मी आपलं जरा बसतो थोडा उशीर. काय बोलतो, कसा बोलतो मला तर
काय बोलतो, कसा बोलतो, तिकडून नखऱ्यात बोलू नका.
मी तर तुझं
मी बरोबर बोलतो जे काय बोलतो ते.
नाही, मी काहीच, मी आपलं फक्त मला विचारलं तर.
कोणी काय विचारलं तर बोलणार नाही.
ओव्हर ऍक्टिंग करायला आले हे बघा, हे बघा कोण आले ओव्हर ऍक्टिंग करायला.
ओव्हर ऍक्टिंग वगैरे काय नाही. आले काय आपण गोळी येणार थोड्या वेळाने.
पोरी झोपते.
झोपू दे, जबरदस्त नको बाबा. तुला कोणत्या जोडीला नाही तर तुला.
हाय नमस्कार. कोण आली? दुर्वा आली. दुर्वा आले भाऊ, आले भाऊ. हो हो, आलो आलो. डबल टॅप करून पहिले लाईक करा पटकन. आवाज येतोय का माझा?
हम्म.
कसा होता सगळ्यांचा आजचा फ्रायडे? उद्यापासून वीकेंड आणि वीकेंडचे काय प्लॅन आहेत तुमचे सांगा बघू. डबल टॅप करा, जे जे आले डबल टॅप करा आणि लाईक करा व्हिडिओ. काकाने आज हजेरी लावली. हो, आज हजेरी लावली. आज बाबा आले लाईव्हला. हो, जबरदस्ती आले त्यांनी. <laughs>
हा जबरदस्ती पाठी लागला बाबा या म्हणून.
हो, काय विना काय लागलंय, जबरदस्ती आले, जबरदस्ती.
नाही, माझा झोपायचा टाइम झाला होता, पण हा बोलला बाप्पा कोण नाही बरोबर बसा म्हणून आलो.
काय नाही, काय नाही. डबल टॅप करा आणि लाईक करा प्लीज. आज काय असं असं नका बोलू बाबांना. अरे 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 अरे, हॅलो काका, ओमकार, हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
जे जे आले त्यांनी प्लीज स्क्रीनला डबल टॅप करा आणि लाईक करा. थांबा, इकडे टाकतो मी. डबल टॅप करा आणि लाईक करा. थांबा, हे असं नको नको, हे नाही. काका काय म्हणताय? बाबा तुमचं वय काय?
73.
73 बाबाचं वय.
आवाज जातो.
एक मिनिट हा.